दोडक्याच्या भाजीचं नाव ऐकून तुमच्याही घरातील जर व्यक्ती म्हणत असतील आज मला जेवणाची अजिबात इच्छा नाहीये, तर आजची ही खास रेसिपी तुमच्याकरिताच आहे. कारण आज आपण जे भरलं दोडकं बनवतोय ना, ही भाजी बघूनच जेवणाची इच्छा नसलेले व्यक्ती देखील ताटावर बोटं चाटूस तोपर्यंत खातील एवढी ही जबरदस्त तयार होते. आणि महत्त्वाचं म्हणजे मी यामध्ये घरगुती साहित्य वापरले, पण काही खास टिप्स आणि काही खास पद्धत वापरली आहे ज्यामुळे ही भाजी खूपच चविष्ट आणि चमचमीत तयार होते. आता नव्याने मुलांच्या शाळा कॉलेजेस सुरू होत आहेत, तर त्यांच्याकरिता टिफिनला देखील तुम्ही ही भाजी नक्की बनवून देऊ शकता. त्यांचे मित्र देखील तुमची नक्कीच तारीफ करतील. चला तर मग लगेच या चमचमीत भाजीच्या रेसिपीला सुरुवात करूयात. त्याकरिता मी या ठिकाणी पावशेर म्हणजेच 250 ग्रॅम छान अशी कोवळी दोडकी घेतलेली आहेत. ना जास्त बारीक ना जास्त जाड अशी मध्यम स्वरूपाची जाडी असलेली हे दोडके आहेत. यांच्या ज्या शिरा आहेत ना त्या आपल्याला पहिले साळून घ्यायच्या आहेत, कारण या लवकर शिजत नाही. पण माझी आजी ना या काढलेल्या शिरा फेकून देत नसायची, तर या तव्यावरच छान अशा गरम करून थोडंसं तेल, मीठ, मिरची टाकायची आणि शिजवून घ्यायची. जेवणासोबत तोंडी लावायला या शिरा फार खमंग लागतात. आता याच पद्धतीने संपूर्ण dodka साळून घेऊयात. आता हा dodka चिरूनही घेऊयात. शेंड्याचा आणि बुडखाचा भाग कट करून टाकायचा आहे आणि साधारणतः आपल्या बोटा इतक्या लांबीच्या याच्या फोडी कट करून घेऊयात. बघा साधारणतः एवढ्या. सोबतच या फोडींना अशा पद्धतीने मध्यभागीही चीर देऊन घ्यायची आहे, ज्या ठिकाणी आपण मसाला भरणार आहोत. संपूर्ण dodka आपला चिरून झालेला आहे. लगेचच फोडणीची तयारी करूयात. त्या अगोदर आपण एक छोटंसं वाटण बनवून घेणार आहोत. त्याकरिता कढाईमध्ये 1 चमचा तेल टाकलंय. तेल हलकंसं गरम झालं की वाटणाचं साहित्य खमंग परतवून घेऊयात. 1 वाटी कच्चे शेंगदाणे हे आपल्याला एकदम कमी गॅसवर खमंग भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजले गेले की लगेचच हे एका ताटामध्ये काढून घेऊयात. कढाईतील शिल्लक राहिलेल्या तेलामध्येच आपल्याला इतरही साहित्य भाजून घ्यायचं आहे, त्यामुळे भाजलेल्या शेंगदाण्यांमधील तेल निथळून मी हे काढून घेतलं. आता टाकूयात अर्धा इंच आलं, 5 ते 7 लसूण पाकळ्या. या हलक्याशा परतल्या गेल्या की लगेचच टाकूयात पाव वाटी किसलेलं सुकं खोबरं, 1 चमचा धने आणि थोडेसे कोथिंबीरीचे देठ. संपूर्ण साहित्य आलं आणि लसणासोबतच छान असं खमंग परतवून घेऊयात. यावेळेला गॅसची फ्लेम कमीच ठेवा, कारण खोबरं खूप पटकन परतलं जातं, ते जळायलाही नकोय.
तर बघा, संपूर्ण साहित्य आपलं छान असं खमंग परतवून झालेलं आहे. लगेच ते एका ताटामध्ये काढून घेऊयात आणि संपूर्ण साहित्य छान असं थंड करून घेऊयात. आता हे थंड झालेलं साहित्य आपल्याला मिक्सरला पाणी न टाकता थोडंसं जाडसर दळून घ्यायचं आहे. त्यामुळे मी हे साहित्य या मिक्सरच्या भांड्यात टाकते आणि हे मिक्सरला थोडंसं जाडसर पाणी न टाकता दळून घेते. बघा, साधारणतः या पद्धतीने मी आपलं हे वाटण तयार करून घेतलेलं आहे. बघा, यामध्ये थोडेसे शेंगदाणे जाडसरच ठेवलेले आहे, जे भाजी खाताना दातांखाली आले की जास्त चवदार लागतील. पाव चमचा हळद, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा कांदा लसूण मसाला किंवा याऐवजी गरम मसालाही वापरू शकता आणि सोबतच तिखटच्या प्रमाणानुसार 1 चमचा लाल तिखट आणि पाव चमचा रंग छान येण्याकरिता काश्मीरी लाल तिखट टाकले. सोबतच चवीनुसार मीठही टाकूयात आणि संपूर्ण साहित्य छान असं एकजीव करून घेऊयात. तयार झालेला आहे आपला भरल्या दोडक्याकरिताचा मसाला. हा मसाला वापरून तुम्ही इतरही भाज्या बनवू शकतात. आता हे दोडके घ्यायचे आहेत आणि यामध्ये हा मसाला छान असा एकदम प्रेस करून भरायचा आहे. प्रेस करून भरा, जेणेकरून दोडके परतवत असताना यांच्यातील मसाला बाहेर निघणार नाही. संपूर्ण साहित्य आपण तेल टाकून परतवलेले असल्यामुळे यामध्ये थोडासा ओलसरपणा आहे, ज्यामुळे हा मसाला या दोडक्यांमध्ये व्यवस्थित चिकटवून राहतो, तो बाहेर निघत नाही. यामुळे आपली भाजी जास्त चमचमीत आणि चवदार होण्याकरिता मदत होते. या दोडक्यांना देखील आतपर्यंत मसाल्यांची टेस्ट मुरते आणि या फोडी देखील खाण्याकरिता जास्त चविष्ट लागतात. संपूर्ण मसाला भरून झाल्यानंतर देखील थोडासा मसाला शिल्लक राहिलेला आहे, हा आपण नंतर वापरणार आहोत. लगेचच फोडणीची तयारी करूयात. त्याकरिता सेम कढाई गॅसवर ठेवली आहे. यामध्ये 2 ते 3 चमचे किंवा तुमच्या आवडीनुसार तेल टाकूयात. तेल हलकं गरम झालं की 1 चमचा मोहरी टाकली. माझ्याकडे घरामध्ये जिरे शिल्लक नव्हते म्हणून मी जिरे वापरलेले नाहीये, तुम्ही नक्की वापरा. सोबतच टाकूयात 1 वाटी बारीक चिरलेला कांदा. आता हा कांदा आपण मध्यम गॅसवर छान असा सॉफ्ट होईपर्यंत परतवून घेऊयात. महिनाभर उन्हाळ्याच्या सुट्टीकरिता मी गावी गेले होते, त्यामुळे किराणा सामान आणलेलं नसल्यामुळे माझ्या घरातील जिरेच संपलेले होते आणि आज गावाहून आल्यानंतर ही माझी पहिलीच रेसिपी आहे. एवढ्या वेळात बघा आपला कांदा देखील छान असा सॉफ्ट झालाय. आता यामध्ये थोडेसे कढीपत्त्याची पाने टाकूयात आणि सोबतच चिमूटभर हिंग. पुन्हा एकदा संपूर्ण साहित्य परतवून घेते. आपलं संपूर्ण साहित्य छान असं खमंग परतलं गेलंय. आता लगेचच यामध्ये भरलेले संपूर्ण दोडके टाकूयात, ज्यामध्ये मसाला मी अगदी छान असा प्रेस करून भरलाय. हा मसाला अजिबात बाहेर निघणार नाहीये, त्यामुळे आता पटापट हे व्यवस्थित छान असं हलवत परतवून घेऊयात, ज्यामुळे या दोडक्याच्या फोडींना आणखी जास्त खमंगपणा येईल आणि आपली भाजी जास्तच टेस्टी बनेल.
तर बघा, साधारणतः 2 ते 3 मिनिटांकरिता हे दोडके मी व्यवस्थित असे परतवून घेतलेले आहेत. आता लगेचच यामध्ये टाकूयात मगाशी शिल्लक राहिलेलं वाटण, ज्यामुळे आपल्या भाजीची ग्रेव्ही थोडीशी घट्टसर होण्याकरिताही मदत होईल आणि चवही छान येईल. पुन्हा एकदा हे परतवून घेऊयात. तर बघा, संपूर्ण साहित्य आपलं व्यवस्थित परतवून झालंय. यावर थोडासा पाण्याचा शिपका मारून यावर झाकण ठेवलं तर आपलं सुक्कं भरलं दोडकंही तयार होतं. पण हे थोडंसं मी थपथपीत किंवा थोड्याशा ग्रेव्हीचं बनवणार आहे, त्यामुळे 1 ग्लास कोमट पाणी टाकलंय, ज्यामुळे या भाजीला हलकीशी दाटसर ग्रेव्ही तयार होईल. आता आपण हे दोडके व्यवस्थित मिक्स करून एकदम कमी गॅसवर शिजवून घेऊयात. तर बघा, या रश्श्याची साधारणतः एवढी कन्सिस्टन्सी ठेवली आहे जी dodka शिजल्यानंतर घट्टसर होईल. झाकण ठेवते आणि गॅसची फ्लेम कमी करते. काही वेळानंतर आता झाकण खोलून बघूयात. बघा, आपल्या भाजीला रंग काय जबरदस्त आलाय. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली आहे. रश्श्याला घट्टसर पण अगदी परफेक्ट आलाय. दोडकाही मऊसूत शिजलेला आहे. एखादा dodka तुम्ही दाबूनही बघू शकता. याचा रंग बदलला यावरूनच हे लक्षात येतंय. मस्त चमचमीत आपला भरला dodka तयार झाला आहे. हा तुम्ही चपातीसोबत, एखाद्या पुलावासोबत किंवा भाकरीसोबत खाऊ शकता. जबरदस्त लागतो. आता मुलांच्या शाळा कॉलेजेस सुरू झाले आहेत तर त्यांच्याकरिता टिफिनलाही नक्की देऊ शकता. मुले देखील ही भाजी नक्कीच आवडीने खातील. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तयार झालेली चमचमीत दोडक्याची भाजी सर्व करूयात. तयार झालेली ही चमचमीत भरल्या दोडक्याची भाजी घरी एकदा तरी नक्की ट्राय करून बघा. कशी झाली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूयात. Bye bye.